SSC बोर्डाचा अर्थात इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांचा निकाल जाहीर झाला असून अहमदनगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील रेसिडेन्शियल हायस्कूलचा 93% निकाल लागला असून या शाळेतील आदित्य झाडे हा विद्यार्थी शेवगाव तालुक्यात प्रथम आलाय.
मार्च 2017मध्ये झालेल्या 10वीच्या परीक्षेत रेसिडेन्शियल हायस्कूल शेवगावचा 92.67% निकाल लागलाय. यामध्ये चिरंजीव झाडे आदित्य दीपक 99.20% गुण मिळवून प्रथम आलाय. कुमारी कंठाळी संपदा महादेव 98.20% गुण मिळवून दुसरी आली आहे. बडे अभिजित उद्धव 96.80% गुण मिळवून तृतीय आलाय. चिरंजीव घुटे श्रेयस जगन्नाथ 96.40% गुण मिळवून चौथा आलाय. चिरंजीव भावड साईराज विष्णू 96.20% गुण मिळवून पाचवा आलाय. चिरंजीव चव्हाण सिद्धार्थ किसन 96% गुण मिळवून सहावा आलाय. चिरंजीव दौंड अतुल धर्मराज 95.60% गुण मिळवून सातवा आलाय. कुमारी फुंदे स्नेहल शिवाजी 95.20% गुण मिळवून आठवी आली आहे. कुमारी गायकवाड प्रियंका अशोक 95% गुण मिळवून नववी आली आहे. या परीक्षेस हायस्कूलमधून 314 विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. ते सर्व विद्यार्थी चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झालेत. 144 विद्यार्थ्यांनी विशेष प्रावीण्य मिळवलंय. यामध्ये 40 विद्यार्थ्यांनी 90%पेक्षा जास्त व 9 विद्यार्थ्यांना 95%पेक्षा जास्त गुण मिळालेत. गणित विषयात चिरंजीव झाडे आदित्य दीपक यानं 100 पैकी 100 गुण मिळवलेत. या यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री माधवराव मुळे, उपाध्यक्ष माननीय श्री नंदकुमार झावरे, सचिव माननीय श्री खानदेशे साहेब, खजिनदार माननीय श्री रामचंद्र दरे साहेब, श्री विश्वासराव आठरे, माननीय श्री रामनाथजी वाघ साहेब तसेच विविध संस्था व पालकांमधून अभिनंदन होत आहे. या सर्व विद्यार्थ्यांना प्राचार्य लक्ष्मण कासार व मुख्याध्यापक दिलीप फलके, पर्यवेक्षक निंबाळकर व शिक्षक अमोल पवार, प्रमोद कानडे, गीता भोसले, सुनील वाघुंबरे, सुनील गोरडे, गोरक्ष सोलाट, मंगल लबडे, अनिता मोढवे, संतोष मिसाळ या शिक्षकांचं मार्गदर्शन मिळालंय. संस्था राबवित असलेल्या गुणवत्ता सुधार प्रकल्प व हायस्कूलमधील जादा तासाचा तसेच स्वयं अध्ययनाचा उपयोग गुण मिळवण्यासाठी झाला, असे आदित्य झाडे, कुमारी संपदा कंठाळी, बडे अभिजित व घुटे श्रेयस यांनी सत्काराला उत्तर देताना सांगितलंय.
मराठा विद्याप्रसारक समाजाचं रेसिडेन्शियल हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स शेवगाव या विद्यालयामध्ये या शैक्षणिक वर्षामधील मार्च 2017च्या परीक्षेमध्ये विद्यालयाचा एकूण निकाल 92.30% लागलेला असून 67% लागला आहे. त्यापैकी 9 विद्यार्थी हे 95%पेक्षा जास्त गुण मिळवून उत्तीर्ण झालेले आहेत आणि 90%पेक्षा जास्त 41 विद्यार्थी आहेत.
या सर्व यशामध्ये खऱ्या अर्थानं या संस्थेमध्ये सेवा देणारे आणि या दहावीच्या नववीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे सर्व शिक्षक, प्राचार्य, उपप्राचार्य, पर्यवेक्षक आणि सर्व शिक्षक बंधू भगिनी या सर्वांचा मोलाचा वाटा आहे. आणि विशेषतः सांगण्यास आनंद होतो आहे की या विद्यालयामध्ये पाचवीपासून ते दहावीपर्यंत सेमी इंग्लिशचे वर्ग असून या प्रत्येक वर्गाला LCD प्रोजेक्टरच्या माध्यमातून शिक्षण दिलं जातं की ज्यामध्ये ऑडिओ व्हिडिओ आपण म्हणतो त्या पद्धतीनं मुलांच्या बेसिक कन्सेप्ट पूर्ण आणि क्लिअर होतात. त्यामुळे विद्यार्थ्यांना कठीण भागसुद्धा समजण्यास सोपा जातो आणि त्या पद्धतीनं या विद्यालयातील सर्व शिक्षक या वर्गातील विद्यार्थ्यांना शिकवतात. त्याचबरोबर संस्थेचं ध्येय आहे की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी फुकट कुठलाही मोबदला न घेता दररोज सकाळ 10 ते 10 वाजता जादा तास घेऊन प्रत्येक विषयाचं वेगळं असं प्रकारचं ज्ञान दिलं जातं. संस्थेच्या माध्यमातून ज्या शेवगावमधील युनिटमध्ये आज अशा प्रकारची परिस्थिती आहे की शेवगाव तालुक्यामध्ये हे विद्यालय अतिशय नावारूपाला आलेलं आहे आणि याबाबत संस्थेचे सर्व संस्थाचालक, पदाधिकारी यांनी सर्वांनी मोलाचं मार्गदर्शन आणि वेळोवेळी सहकार्य केलेलं आहे. त्याचबरोबर सर्व शिक्षकांनी एकजुटीने काम केलेलं आहे आणि म्हणूनच हे सर्व विद्यार्थी, सर्वच विद्यार्थी इयत्ता दहावीच्या वर्गातले असतील किंवा बारावीच्या वर्गातले असतील, या सर्व विद्यार्थ्यांनी स्वयं अध्ययन आणि शाळेवर टाकलेला विश्वास आणि त्याचबरोबर त्यांच्या पालकांनी घरी घेतलेले या मुलांच्या बाबतीतले कष्ट हे सर्व उपयोगाला आलं आणि त्याचा परिणाम म्हणून हे विद्यार्थी आज एवढ्या गुणवत्तामध्ये चमकलेले आहेत. निश्चितपणे या पुढील काळामध्ये सुद्धा सर्व शिक्षक आणि आमच्या शाळेमध्ये असलेले सर्व विद्यार्थी आणि त्यांचे पालक हे शाळेला, संस्थेला सहकार्य करतील आणि या पुढील काळामध्ये सुद्धा अशाच प्रकारची भरभराट निश्चितपणाने या विद्यालयाची झालेली दिसेल.
प्रतिनिधी रामनाथ रुईकर, NTV news Marathi, Shevgaon.